नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजता ह्या ठिकाणी आता आपण आलो गोराडखेडा जवळ पीजी गेट जवळ आपण आलेलो आहोत. ह्या ठिकाणी एवढा मोठा अपघात झाला होता. इकडून कार येत होती ह्या साईडनं आणि त्या साईडनं ट्रॅव्हल्स येत होती. आणि ही इथं आपण स्पॉटवर का आलोय, कशासाठी आलोय, ही जी घटना झाली एवढी मोठा कशामुळे झाली ते आपण दाखवण्यासाठी आलेलो आहे. इकडे या एक मिनिट. आता हा तुम्हाला खड्डा दिसतोय ना, हा ह्या ह्या इकडून कार एवढी जोरात कार कार आली. या ठिकाणी पाण्याने हे भरलेलं होतं. हे पाण्यानं हे पाण्यानं भरले असल्यामुळे त्या कारवाल्याला समजलं नाही की किती खड्डा मोठा आहे. त्याच्यामुळे तो जोरात आला, आदळून समोरून येणाऱ्या ट्रॅव्हल्सवर जाऊन आदळला आणि एवढं भीषण अपघात झाला. अक्षरशः त्या कारचं चक्काचूर झाला. आणि तुम्हाला मी ते चक्काचूर झालेला व्हिडिओ तुम्हाला दाखवतो मी. हे पण आहेत, यांचा रोज रोज जाणारा येणारा प्रवास आहे. सर, तुम्ही इथून जातात येतात, खरोखर तुम्हाला या खड्ड्याचा काही त्रास होतोय का तुम्हाला खरोखर?
खूपच त्रास होतो.
या इकडे घ्या.
अ- अतिशय खोल खड्डा आहे. लोकांना दुसरे जे लोक येतात त्यांना ते कळत नाही आणि त्याच्यामुळे तो थोडसा तिकडे जातो.
बरोबर. बरोबर.
अ, येणारा जो वाहनवाला असतो हा- यालाही माहित होतो साईडला राहील बा. आणि याच्यामुळे दुचाकीवाले पण आणि मोठे वाहन यांना खूपच अडचणीचा आहे. मागे सुद्धा अशीच एक गाडी इथं पलटी झालेली आहे.
बरोबर.
अगोदर पंधरा वीस दिवसापूर्वी तो ऍक्सिडेंट झालेला होता.
बरोबर.
त्याच्यानंतर हे थोडेफार डागडुजी केली त्यांनी, पण इकडचा खड्डा परत मोठा होऊन गेलेला आहे, खूपच मोठा आहे की गाडी त्याच्यात टाकूच शकत नाही माणूस. आणि मोटरसायकल जर गेली तर तोही त्याच्यात त्याच्यात पळून जातो.
बरोबर. आता हे जिल्हा परिषदेचे शिक्षक आहेत, हे रोज त्याचा इथं इथून जाणार येणारा अपडाऊन आहे. आता त्यांनीच त्याच्या तोंडून आपण ऐकलं, ह्याच्या अगोदरही पाच सहा दिवसापूर्वी अशी घटना झालेली होती. परत ही एकदम भीषण अपघात हा परवा झाला. अशा जर घटना टाळायच्या असतील तर आपल्याला लवकरात लवकर शासनाला जाग येऊन हा खड्डा बुजवला पाहिजे. बरं, तो तुम्हाला काही तुम्हाला काही बोलायचं आहे का? बोला बोला बोला.
बोला, दाखवते का गाडी?
दादा
तू इकडे रे, तू, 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 तू इकडे रे, तू इकडे इकडे, तू, तू इकडे इकडे इकडे.
दादा आम्ही पण मार्केटिंग करण्यासाठी मी रोज पाचोरा ते माझं गाव आहे इथून नाचनखेडा, आम्ही रोज अपडाऊन करत राहतो.
हा बरं,
पण इथं जो हा संभाव्य असे गड्डे दिसले, रेल्वेचं जरी प्रशासन समजा त्यांचा रोड उचलला आहे, पण इथलं स्थानिक आम
ये इकडे वापस ये, वापस इकडे
ही गाडी
स्थानिक
इकडे.
दाखवा, ही गाडी दाखवा.
स्थानिक आमदार असतील, गाडी गाडी तुम्ही बघू शकता.
आता दाखवून द्या आता. आता हा आता आता तुम्ही बघू शकता किती किती मोठा खड्डा आहे. घ्या तुम्ही, घ्या, घ्या, घ्या. हा बघा, एवढा मोठा असा असा खड्डा आहे, अशी परिस्थिती आहे या गाडीची. हा, ब- बरं, तुला काय त्रास होतो सांग.
आता आम्ही येत राहतो रोज, इथं गाडी स्लो करावं लागतील किंवा काही डायरेक्ट अपघात होण्याचे चान्सेस जास्त राहतात. आम्हाला रात्री बेरात्री जावं लागतं किंवा आज तरी येरवळी चाललो घरी समजा, पण रात्री बेरात्री जावं लागतं आठ नऊ वाजता मला एखाद्या वेळेस जायला. पण हा रस्त्याचा खूप खड्ड्याचा पूर खूप त्रास होतो. तसंच पुढे पण खड्डे पडलेले आहेत थोडेसे आमच्या बिल्डी रस्त्यानं पण. पण आता हा जर का खड्डा हा खड्डा जर का बुडला नाही तर मग समजा अपघात होण्याची सगळ्यात जास्त चान्सेस आहे डायरेक्ट इथं.
हे अशोका अशोका लेलँड वाल्याने म्हणजे हे घेतलेलं आहे.
बरं, ह्याच्या पूर्वी अपघात कधी झाला होता का इथे?
हो, झाला होता ना, माझ्या तिकडे झाला होता एक आपल्या तांड्यावरचं, एक सांगवी तांड्यावरचं दोघे नवरा बायको होते, दोघं दोघे तर खड्ड्यात पडलेले होते, पाऊस चालू होता त्यावेळेस.
बरं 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 हा.
अ- अशोक लेलँड वाल्यांनी क- आपलं ठेका घेतलेला आहे.
त्यांना आम्हीच उचलून आम्हीच उचलून त्यांना हॉस्पिटलला टाकलं होतं इथून.
तर त्यांनी घ्यायला पाहिजे ना मग.
हो, हो.
त्याला जर आपण टेंडर दिलेलं आहे बुवा, म्हणजे सरकारने टेंडर दिलेलं आहे, तर मग त्यांनी काम करायला पाहिजे नाही तो, बरोबर आहे का नाही?
पण स्थानिक आमदार असतील, किशोरप्पा असतील किंवा जिल्हा परिषद सदस्य असतील, यांनी याच्याकडे दखल घेतली पाहिजे.
बरं
हा.
किशोरप्पांना एक विनंती आहे की त्यांनी या रस्त्याकडे बघावं.
बरं
आणि जेव्हा आम-, आमदार आमचे गिरीश भाऊ असतील, हा आमचे आमदार गिरीश भाऊ असतील, मी त्यांच्याकडे हे समस्या मांडतो.
नाही नाही दिलीप भाऊ आपले.
बरोबर. आता तुम्ही बघताय जाणाऱ्या येणाऱ्या लोकांची किती परिस्थिती अवघड आहे. जाताना येताना त्यांना काय त्रास होतो आणि अशा घटना अशा घटना किती झाल्या, काय झाल्या, त्यांनी मागची बी घटना सांगितलेल्या आहेत.
नाही भाऊ सांगा.
पुढे घटना होणार नाहीयेत त्यासाठी येऊन हा खड्डा इथे बुजवला पाहिजे. स्पीड होता. आता तुम्ही बघू शकता गाडी चालली, किती मोठा खड्डा आहे, तुम्ही बघा किती किती मोठा खड्डा आहे. म्हणजे अक्षरशः तुम्ही आता ही आता गाडी बघा तुम्ही येते किती खड्डा तुम्हाला अंदाज येऊन जाईल. हा बघ- दाखवून द्या गाडी आपण बघा, हा किती किती मोठा खड्डा आहे आणि त्या गाडीला हे पहा, हा एक किती मोठा खड्डा आहे. आणि आणि समोरच्या ट्रॅव्हल्स वाल्याजवळ आदळल्यानंतर त्याचा चाक फुटला, म्हणजे एवढा जोरात त्याचा ऍक्शन झाला होता. तर आमचं असं म्हणणं आहे, ज्या वेळेस घटना घडते, ज्या वेळेस जीव जातो, त्याच्यानंतर सगळे जमा होतात, त्याच्यानंतर हे असे खड्डे बुजवतात. पण कधी एखादी जीव गेल्यानंतर. त्यासाठी कोणाचा जीव जाऊ नये तोपर्यंत त्यांनी येऊन या खड्डा खड्ड्याचं काम केलं पाहिजे. आता हे आपल्या जवळ या खड्ड्यामधून आता त्यांनी प्रवास केलेला आहे, त्यांची सुद्धा कार आहे. आता ते पुढे गाडी थांबवले त्यांनी, आपण त्यांनाच विचारूया की हा खड्डा किती मोठा आहे आणि हे किती आपल्याला हानिकारक आहे, थोडं सांगा तुम्ही.
नक्कीच. आता मी जेव्हा रस्ता मधून जात असताना हा जो हा जो खड्डा दिसतोय हा इतका अं, भीषणदायक आहे. जर समोरून कार आली असती तर कदाचित माझाही ऍक्सिडेंट होण्याचे चान्सेस जास्त असतात. कारण याचं कारण असं आहे की जो खड्डा आहे तो पहिले मुळात तो दिसत नाही पाण्यामुळे, आणि दुसरी गोष्ट समोरून अं, जे येणारे वाहन आहे हे अं, कमी अंतर असल्या कारणाने खड्डा खूप मोठा आहे, त्यामुळे हा अपघात होण्याचे खूप चान्सेस आहे. आणि इथले प्रतिनिधी असतील, माननीय आमदार असतील, आपल्याला अं, खासदार असतील, आणि मला तरी वाटतं की अं, आपल्या जिल्ह्याला चार मंत्री आहेत. इतकं दुर्दैवी आहे की आम्ही जेव्हा मेल्यानंतर यांना आमच्या भावना केव्हा कळणार आहे? आम्ही मेल्यानंतर काय म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून काय? आज इथले आमदार असतील, त्या आमदार महोदयांना एक विनंती आहे माझी की आपण अ, या रस्त्यातूनही जळगाव जिल्ह्याच्या अ, अ, अनेक मिटिंगांना अ, येतात असतात, पण मग तुम्हाला असे रस्ते दिसत नाहीत का? किंवा तुम्हाला असं काही अ, जाणवत नाही का? मग कोणासाठी हे खड्डे जरी अ, दिसत असतील पण कोणत्या ठेकेदारांना तुम्ही अडवण्याचा प्रयत्न करता आहात किंवा कोणत्या ठेकेदारांसाठी तुम्ही हे अ, अ, म्हणजे प्रशासनाच्या दरबारी अ, विषय मांडत नाही? जर तुम्हाला जनतेने निवडून दिलंय ना, तर माझी अशी विनंती तुमच्याकडे कडकडीची की जनतेच्या ज्या भावना मेल्यानंतर जर कधी तुम्हाला जागत असेल तर अ, खूप चुकीचं आहे आणि दुर्दैवी आहे, एवढंच.
आता तुम्ही यांच्या भावना बघितलात. आता हे बस जाते, ते बसला मी दाखवून द्या किती मोठा खड्डा आहे ते. ते गाडी येत आहे, म्हणजे खरोखर किती मोठा खड्डा तुम्हाला दिसून जाईल ते गाडीमध्ये गेल्यानंतर. अक्षरशः ते गाड्या खड्डा चुकून त्यांना पलीकडे जावं लागतं आणि समोरून समोरून जे गाड्या येणार आहेत तर त्यांना जायला रस्ता राहणार नाहीये. आता तुम्ही तुम्ही ते बघू शकता. आता तुम्ही यांच्या भावना ऐकलात, किती गंभीर आहे खरोखरच, म्हणजे या रस्त्याचं काम झालं पाहिजे. आता हे सुद्धा आपल्यासोबत प्रवासी आहेत, यांना विचारूया. तुम्ही आता ह्या खड्ड्यामधून प्रवास केलात तर बरं, आता तुम्ही ह्या खड्ड्यातून प्रवास केला, तुम्हाला काही त्रास झाला का याच्यातून?
हो, म्हणजे मी आमचा इकडून रोजचा येणं जाणं आहे. भांड्याच्या गाड्या, भांडे आपला व्यवसाय भांडे विक्रीचा आहे.
बरं
इकडून येता जाताना कालदी पण एवढा जोरात पाणी चालू होता, मी सुद्धा वाचला ते गड्ड्यात.
बरं
म्हणजे इकडून एस टी येत होती आणि मी जोरात आला तर एवढं जोरात माझे भांडे आदळले का भांडे खाली पडून गेले ते पुढे कालच्या दिवशी.
हम्म. बरं बरं
हा, काल ते काय सा- साडेपाच सहा वाजायला पाणी चालू होता त्याच्या <clears throat> मग बरं झालं ते का मी पडला नाही खाली, भांडे पडून गेले ते.
बरं बरं.
हा, मग काय त्रास आहे दादा.
तुम्ही बघितलात, एक माणूस हा व्यवसाय करणार आहे, गाडीवर भांडे सगळे विक्री करणारे आहेत आणि या खड्ड्यातून जाताना त्यांना काय त्रास होतो काय नाही त्यांची त्यांची भावना सांगितलेल्या आहेत. पण खरोखरच दुर्दैवी आपल्या या ठिकाणी ज्या वेळेस मोठी घटना होते त्यावेळेस प्रशासन जागा होतं, नंतर हे खड्डे बुजवले जातात.
प्रशासनाला Aarogyadoot News कडून एवढंच विनंती आहे, मोठी घटना होण्याच्या अगोदर येऊन हे खड्ड्याचं काम केलं पाहिजे. तुम्ही या खड्ड्यातून गाडी टाकली, तुम्हाला काही वाटला का त्रास?
खूप त्रास वाटला. आमच्या गाडीचं नुकसान होऊ शकतं याच्यामुळे आणि ऍक्सिडेंट पण होऊ शकतं.
हो.
मागे पण दोन तीन ऍक्सिडेंट झालेले इथे. लोकांची जीवित हानी अ, होण्यापासून लोक वाचलेले आहेत. याची जर वेळेवर काळजी नाही घेतली त्याच्यामुळे खूप मोठं नुकसान होऊ शकतं.
बघितलं तुम्ही येणाऱ्या जाणाऱ्या प्रवासाने काय सांगितलेलं आहे, खरोखर त्यांना त्रास होत आहे या ठिकाणी. पण आता त्याच वेळेस आता तुम्ही सांगा, हा रस्ता तुम्ही रोज अपडाऊन करता या ठिकाणी, तुम्हाला या रस्त्यामध्ये याच्यापूर्वी कधी घटना घडल्या होत्या का, कधी जाणवलं का तुम्हाला?
नाही नाही, पण मग आता रस्त्यामुळे खूप ऍक्सिडेंट वगैरे पण होत आहे.
बरं बरं, आता तुमच्या मग अपेक्षा काय ते?
हा, हे रस्ते वगैरे व्यवस्थित व्हायला पाहिजे वगैरे. इथं त्यांनी काहीतरी सरकारने याच्यावर काही आढावा घ्यायला पाहिजे, काहीतरी खड्डे वगैरे बुंदायला पाहिजे, डांबरे वगैरे करायला पाहिजे इथं काहीतरी.
बघितलं का, जाणाऱ्या येणाऱ्यांना एवढा त्रास आहे अक्षरशः. आपण हे इथं ऍक्सिडेंट कशामुळे झाला आता तुम्ही बघू शकता, ते गाडी कशी थांबलेली आहे. म्हणजे या खड्ड्यातून गाडी टाकणं म्हणजे तर टाकू शकत नाहीत ते. आता हा रस्ता त्यांचा इकडनं जायचा आहे, खड्ड्यामुळे तर त्या साईडला जाते गाडी ती, म्हणजे एवढी वाईट परिस्थिती आहे, बघू शकता.
प्रवाशांना खूप प्रॉब्लेम आहे.
तर यांचं आता प्रवाशांचं असं म्हणणं आहे की खरोखर येण्या जाणाऱ्याला हा मोठा खड्डा आहे, अपघात. हो. आता तुम्ही बघू शकता हे जाणाऱ्या येणाऱ्याची काय परिस्थिती आहे. आता हे ट्रॅव्हल्स आलेली आहे, तुम्ही बाजूला व्हा थोडंसं. आता आता हे ट्रॅव्हल्स आले, तुम्हाला खड्डा तुम्हाला खड्डा दिसून जाईल. हा हा खड्डा किती दिसेल तुम्हाला आता बघा. आता हा खड्डा तुम्ही बघू का, बघू शकता तुम्ही आता किती मोठा खड्डा आहे. आणि ह्याच्यामुळेच परवा जो ऍक्सिडेंट झालेला आहे केवळ ना केवळ या खड्ड्यामुळे झालेला आहे. पुन्हा कोणाच्या जीवितहानी होऊ नये यासाठी शासनानं प्रशासनानं लक्ष दे. या रस्त्यावरून हे प्रवासी रोज येणारे जाणारे आहेत, आपण त्यांच्याशी थेट विचारून घेऊया. तर आता हा तुमचा रस्ता आहे, खरोखर ह्या हा जो खड्डा आहे त्याच्यामुळे या यापूर्वी कधी घटना झालेली आहे का? की आता अठ्ठावीस तारखेला जे आता परवाच्या दिवशी एवढा मोठं ऍक्सिडेंट झाला, कारचा चक्काचूर झाला, हे तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला नसेल कदाचित माहिती, पण या बातमी वाचली तर या रस्त्याचा तुम्हाला किती त्रास आहे तुम्ही सांगू शकता थोडं?
बातमी वाचली. हो साहेब, या रस्त्यापासून ना साहेब इथे भरपूर वेळा अपघात झालेला आहे. बाकी किरकोळ ग- जखमा झाल्यात, बाकीच्यांना कोणी कोणी अँब्युलन्स घेऊन जातो इथून.
हम्म. बरं बरं हा
या रस्त्यामुळे भरपूर अपघात झालेले ते.
बरं झालेलं होतं. हा. बरं बरं, जर आपल्याला या खरोखर या खड्ड्याचा त्रास होतोय का आपल्याला?
खरोखर त्रास होतोय. मी स्व- स्वतः दोनदा इथे स्लिप झालेलो आहे.
बरं
हो, त्याच्यामुळे मला त्रास होतोय. बऱ्याचदा बोल बोलणं झालेलं आहे.
बरं
काय आहे काय नाही, काय रस्ता खराब आहे बा, इथं पुलापासून एपीजी लाईन बंद झाली, त्याच्यापासून जे खड्डे बंद झाले, काय आहे काय नाही, तर काय त्याबद्दल मी बराचसा अं, त्रास सहन केला दोन तीन वेळा.
हम्म. बरं बरं.
बरं, आता आपण यांनाच विचारतो, तुम्ही बी या रस्त्याने जाणे नाही का तुमचं पण?
हो, आम्ही
दादा, एक दोन वर्षापासून रस्ता बंद होता पीजी लाईन. हो, त्याच्यामुळे एक खड्डे पडले. हो, त्याच्यामुळे खड्डे पडले. भाऊन ते मुजाप्पा सरपंच गोराण्याचे, त्यांनी मग मुरुम टाकला, भरपूर सहकार्य.
मनोज मनोज आपण त्यांनी आमच्या मनोज आप्पा आमच्या गावातले गोराखेडा गावातले मनोज आपण त्यांनी सरपंच, तर ते निर्णय पुढे खड्डे बुजले,
बोलला म्हणून आपण त्यांनी
बरोबर.
खड्डे बुजले, पण या पाण्यामुळे थोडे खड्डे अजून पडले, मान्य आहे, पण
बरोबर.
तरी पण लक्ष देत नाही.
तरी कोण लक्ष देत नाही इथं.
बरोबर. तुम्हाला काय बोलायचं आहे का?
ही दिवसाची ही दिवसाची वेळ असताना अशी ही दिवसाची वेळ असताना अशी व्यवस्था आहे तर रात्रीच्या वेळेस काय करायचं?
मनोज आपण त्यांचं काम एकदम.
बरोबर.
हा, रात्रीच्या वेळेस काय असतं, लाईट कोणाच्या मोठा यांचा कमी आहे, कोणाचा जास्त आहे, काय आहे. आणि पाण्यात पाहल्यानंतर पाणी इथं पाणी आहे का नेमका खड्डा आहे हे कळत नाही ना.
तुम्ही एक वेळा इथे या दखल घेतलेली साहेब.
वरतून पाणी दिसतंय आणि रा- खाली खड्डा आहे.
बरोबर.
हा, त्याच्यामुळे काय करतं की आहे पाणी आहे का खड्डा आहे.
बरोबर.
हा, त्याच्यामुळे रात्रीच्या वेळेस फार त्रास होतो. हा.
तुम्ही मागे
आता बघ किती मोठा खड्डा तुम्हाला आता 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 बघू शकता तुम्ही, हे पहा, दाखवून द्या. पहा, पहा, एवढा मोठा खड्डा आहे. अशा परिस्थितीमध्ये इथे येऊन शासनाने लक्ष दिलं पाहिजे आणि या खड्ड्याचं काम केलं पाहिजे असं वाटतं. तुम्हाला का तुम्हाला बोलायचं काही?
तर आमच्या गावातले गोराखेडा गावातले सरपंच मनोज आप्पा पाटील यांनी तर यांनी समाजसेवक के- समाजसेवक म्हणून कार्य केलेलं आहे, पण तरी याने कोण दखल घेत नाही इथं.
तुम्ही मागच्या वेळेस पण दखल घेतली होती एक वेळा.
आता घ्यायला पाहिजे. हं.
हम्म, बरोबर बरोबर.
तुम्ही चॅनलने गटाची दखल घेतली होती बरं,
मनोज आप्पा
पाटील.
त्याच्यानंतर आपण अपघात झाले ते.
हा
हा, हा, असं आहे.
हो.
गेलो. आता मनोज आप्पा त्यांनी घेतली होती दखल, पण आता मग ते पावसामुळे थोडं होऊन गेलं, मग त्याच्यामुळे हा ऍक्सिडेंट झालेला होता.
आता आम्ही एक वेळा सांगतो, आपण करतो की त्यांनी एक वेळा आपण मुरुम टाकून द्यावा असं
हा, मनोज आप्पा त्यांनी एक विनंती आहे की यावं इथं थोडं कार्य करावं, एवढी आमची विनंती फक्त.
या रस्ता बनून द्या एवढे
आता तुम्ही बघू शकता या रस्त्यावर जाणाऱ्या येणाऱ्यांचे काय हाल होत आहेत तुम्ही आता बघितलं. तर याच्या पुढे जर हाल व्हायचं नसेल तर येऊन इथं जो पीडब्ल्यू डी असेल किंवा अन्य कोणाच्या अंडर असेल, आता तुम्ही बघू शकता खड्डा ते बोलतात दाखवता इकडे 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 तेव्हा ते गाडी किती खड्डा मोठा आहे तुम्ही त्या दाखवून देता.
गाडी.
आता एवढा मोठा खड्डा आहे. धन्यवाद.